नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, ओशोंना राम का कळला नाही, ओशोंना राम का समजला नाही? तर याचं उत्तर सोपं आहे की ओशोनी राम समजून घेतला नाही. ओशोंना राम का कळला नाही? तर ओशोनी राम समजून घेतला नाही. ह्याच्याकडे कुठलीही गोष्ट समजून घेण्यासाठी माणसाचं अंतःकरण हे पॉझिटिव्ह असावं लागतं, सकारात्मक असावं लागतं, ते निर्मळ असावं लागतं. मला एखादी गोष्ट समजून घ्यायची आहे, ती कधी केव्हा समजून घेता येईल? माझ्या मनाची तयारी असेल तेव्हा. म्हणजे समजून घेण्याची इच्छा असेल तर तुम्हाला कोणती गोष्ट समजणार आहे, कोणती गोष्ट कळणार आहे. त्यामुळे राम कुणाला कळला, राम कुणाला समजला? ज्यांची इच्छा होती राम कळण्याची, राम समजण्याची, त्यांना राम कळला, राम समजला. रामाच्या प्रत्येक गोष्टीमागील भावार्थ, भूमिका आणि उदात्त व्यापक अर्थ हा तेव्हाच कळणार आहे की जेव्हा तुम्ही तुमचं अंतःकरण निर्मळ असेल, तुम्ही ती गोष्ट दोन्ही बाजूनी, सर्व बाजूनी समजून घ्याल. माझी इच्छा समजून घेण्याची नाहीये, मला फक्त एकांगी टीका करायची आहे, एकांगी मला फक्त एकांगी विचार करायचा आहे, समजून घ्यायचं नाहीये. तर मला ती गोष्ट समजणार कशी? कारण मी फक्त एकच बाजू बघतोय, दुसरी बाजू बघतच नाहीये. मला जे दिसतंय वर करणी ते मी खरं मानतोय, पण त्याच्या पलीकडे खूप काही आहे. समुद्रामध्ये आपल्याला जे दगड दिसतात, कातळ दिसतात, त्याच्या खाली ते किती कुठे किती खोल गेलेले असतात, ते आपल्याला फक्त एक कणभर वर दिसतात, एक इंच किंवा एक फूट काहीतरी दिसतात आपल्याला. पण ते काय खाली समुद्राच्या तळात काही किलोमीटर दगड गेलेले असतात, काही किलोमीटर गेलेले असतात. आपण तिथपर्यंत जातो का? गेलं तरच त्याची गहनता कळणार आहे, गूढता कळणार आहे. तसंच ह्या महापुरुषांविषयी, रामाविषयी, रामासारख्या दैवताविषयी आणि गांधींसारख्या महापुरुषाविषयी की ह्यांची गूढता तुम्हाला समजून घ्यावी लागेल. ह्यांचा तो सखोल तुम्हाला शिरावा लागेल त्या भूमिकांमध्ये, तरच त्याचा गूढ अर्थ हा तुम्हाला समजू शकेल. परंतु आम्हाला समजूनच घ्यायचं नाहीये, म्हणून आम्ही वायफळ बडबड करतो. आम्ही वायफळ बडबड करतो. ओशोनी वायफळ बडबड रामाविषयी केली कारण राम समजून घेतला नाही, त्यांना राम कळला नाही. समजून का घेतले? समजून घेण्याची त्यांची इच्छा नव्हती, त्यांची इच्छा नव्हती, म्हणून त्यांना राम कळला नाही. म्हणून त्यांनी वायफळ बडबड केली आणि रामाविषयी गलिच्छ शब्दात गलिच्छ शब्दात रामावर टीका केली आणि रावणाची भलामण केली. रावणाला संत म्हटले, महात्मा म्हटले, आणखीन काही म्हटले, आणि रामाला मात्र इकडे शिव्या दिल्या, गलिच्छ भाषेत शिव्या दिल्या, टिंगल केली. पण ती का केली?
मग आजपर्यंत हजारो वर्ष लोक रामाच्या प्रेमात पडले, ते वेडे होते का? तुम्ही काय नवा ओशोनी काय नवा विचार दिला का? नवा दृष्टिकोन दिलेला आहे का? गोरगरिबांसाठी काही काम केलेलं आहे का? ओशोनी हे काही केलेलं नाही आहे. गोरगरिबांसाठी काही काम केलेलं नाही, गोरगरिबांना एखादा विचार दिलेला नाही, जगण्याची त्यांना पद्धत शिकवलेली नाही, कसं काय क केलं पाहिजे जगण्यासाठी हेही काही दिलेलं नाही आहे, मंत्र दिलेलं नाही आहे. सुखासीन आयुष्य जे जगले जगतात लोक, त्यांच्यासाठी यांचं व्याख्यान. पोट भरलेले यांच्या व्याख्यानाला, ओशोंच्या व्याख्यानाला पोट भरलेले लोक, त्यांना भा भ्रांत कसलीही नाही, उद्याची भ्रांत नाही, आजची भ्रांत नाही, परवाची नाही. तर भरपेट ज्यांचं पोट भरलेलं आहे, बँकेत लाखो करोडो रुपये आहेत, त्या ज्यांना उत्पन्न लाखो रुपये आहे, करोडो रुपये आहे, ते यांचे भक्त. तेव्हा भरल्या पोटी तत्वज्ञान ऐकणे सोपं आहे आणि भरल्या पोटी तत्वज्ञान देणं हे पण सोपं आहे. तत्वज्ञान देण्यासारखी जगात कोणतीही सोपी गोष्ट नाही. परंतु रानावनात फिरून, रानावनात राहून, त्या लोकांस रानातल्या वनातल्या लोकांसारखं जीवन जगून त्यांच्याशी स्नेह निर्माण करणं, बंधुभाव निर्माण करणं, त्यांना आपलंसं करणं, त्यांच्या हृदयात स्थान मिळवणं आणि जगापुढं एक मोठा आदर्श निर्माण करणं, एक आदर्श जीवनाचा वस्तुपाठ निर्माण करणं हे वेगळं आहे. आणि छान चौकीचं आयुष्य जगून व्याख्यान देणं, अशाच लोकांसमोर व्याख्यान देणं हे वेगळं आहे. तेव्हा राम समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला खरं त्या त्याच्या सगळ्या पूर्वायुष्यात जावं लागेल आणि तुमचं अंतःकरण तुम्हाला निर्मळ ठेवावं लागेल, तितकं कोमल ठेवावं लागेल, तितकं हळवं ठेवावं लागेल, हळुवार ठेवावं लागेल, तितकं निर्मळ ठेवावं लागेल. तेवढं पवित्र भावना तुमची हवी, तेवढा पवित्र विचार तुमच्या डोक्यात हवा. परंतु आमच्या डोक्यामध्ये म्हणजे ओशोंच्या डोक्यामध्ये एवढी पवित्र भावना होती का? एवढी निर्मळ भावना होती का? तर बिलकुल नव्हती, बिलकुल नव्हती. म्हणून ते रामाविषयी एवढे गलिच्छ विचार करू शकले. ह्याचं कारण एकच आहे, जगाला राम कळला पण ओशोना राम कळला नाही आणि तो कळणारही नव्हता. ह्याचं कारण त्याला कळून घ्यायचा नव्हता. मंडळी, या आपलं काय मत आहे आपण जरूर ऐकायला द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.